हर कुर्तीमध्ये पॉकेट पण आहे आणि त्याची कलरची, कापडची गॅरंटी आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूपच अलग अलग वेगळे प्रिंट भेटणार, light blue, dark blue, indigo blue. तुम्ही कुठला पण कलर घ्या, ते कापडची आणि कलरची गॅरंटी येणार आणि कधी नाही जाणार. आणि ही आमचे स्वतःच्या प्रोडक्ट आहे.
Manufacturing.
Size small to 8XL, 9XL, even customise.
Yes.
आणि आता तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये कोट सेट ही मस्त यंगस्टरसाठी आहे, जे कॉलेज गर्ल आहे त्याच्यासाठी एकदम मस्त.
हा कॉर्ड सेट्स. हो, खूप सुंदर आहे हा. साईज का अवेलेबल असते याच्यामध्ये?
मीडियम टू 7XL आमच्याकडे साईज सगळे भेटेल तुम्हाला.
medium.
आणि आमची दुकानचा सबसे खास आणि नंबर 1 प्रोडक्ट आहे, ते जास्त महाराष्ट्र आणि साऊथ इंडियन कस्टमर घेते, ते प्लेन कुर्ती विथ पॉकेट. काय की आम्ही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला करू देणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 100+ कलर भेटणार. काही स्पेशल आहे की तुम्हाला बड्डे आहे त्याच्यासाठी हवा आहे तो आम्ही असा पेंटिंग करून तुम्हाला देतो.
ओ,
ते हँड पेंटिंग आणि हँडीक्राफ्ट आहे.
हे तुम्ही बनवता का?
यस,
वाव, म्हणजे हे कस्टमाइज करून देणार आहेत की तुम्हाला जर असं हँड पेंटिंग करून हवं असेल, कस्टमायझेशन करून हवं असेल तर हँड पेंटेड सुद्धा मिळणार आहे. हे बघा, इथे पेंटिंग केलेलं आहे हे सगळं आणि हँड क्राफ्टेड सुद्धा आहे याच्यात. अच्छा.
आपको चाहिए तो हम डेनिम के कुर्ती पे भी ऐसा बना के करते देते हैं. ये देखिए, ये सब हैंडमेडेड पेंटेड है. तो कुछ यूनिक और अनकॉमन चीज़ पहनना है तो
वाव, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, क्लास एकदम. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी गोरेगाव वेस्टला आलेली आहे. गोरेगाव वेस्ट मार्केट फिरत असताना मला आझाद शॉपिंग सेंटर दिसलं आणि आझाद शॉपिंग सेंटर फिरत असताना मला एक खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे जिथे तुम्हाला जयपुरी ड्रेसेस, जयपुरी कॉटनचे ड्रेसेस खूप कमाल व्हरायटीचे मिळतात हे पाहायला मिळालेलं आहे. सो हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. तर आझाद शॉपिंग सेंटरमधल्या दुकानामध्ये मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे. पण जर इथे तुम्हाला यायचं असेल तर कसं यायचं आहे मी तुम्हाला सांगते. माझ्या लेफ्ट हँड साईडला गोरेगाव स्टेशन आहे. गोरेगाव स्टेशनवरनं बाहेर पडलात ना की राईट हँड साईडला वळायचं आहे आणि सरळ आझाद शॉपिंगचा बोर्ड दिसणार आहे. आशा नावाचं दुकान आहे खूप मोठं आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे आझाद शॉपिंग सेंटर दिसेल. ब्ल्यू नाईल नावाचं दुकानाच्या बाजूची गल्ली, तिथून आपण आतमध्ये जाणार आहोत. कसं जायचं आपण बघूयात या. सो हे ब्ल्यू नाईल नावाचं दुकान आहे, त्याच्या बाजूला आझाद शॉपिंग सेंटर आहे, तिथून आतमध्ये जायचंय.
तर इथे सरळ आल्यानंतर ना तुम्हाला सीमा किंवा सहेली अशी राईट हँड साईडला दुकानं दिसतील. सरळ सरळ आतमध्ये जायचं आहे आणि देवी कृपा फॅशन ह्या दुकानात मी जाणार आहे आज. सो लेफ्ट हँड साईडला शॉप नंबर 8 आहे देवी कृपा शॉप. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला या. तर आता आपण देवी कृपा या दुकानात आलेलो आहोत आणि माझ्यासोबत बंटीजी आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि खूप छान असं कलेक्शन तुमच्या दुकानामध्ये आहे.
बरोबर
जयपुरी कॉटन मला प्रचंड आवडतं आणि त्यासाठीच आता म्हणजे हीट पण एवढी आहे ना, म्हणजे रात्री थंडी आणि सकाळी जे उन्हाळा आहे त्याच्यामुळे कॉटन कपडा एकदम बेस्ट आहे. म्हणजे उबदार पण असतो थोडा आणि गरमीसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतो.
बरोबर
तर त्यासाठीच मी आज कॉटनच्या कपड्यांचा व्हिडिओ बनवायचं ठरवलं आणि जयपुरी कॉटन म्हणजे सगळ्यात बेस्ट. सो तुमच्याकडे जयपुरी कॉटन स्पेशालिस्ट आहात तुम्ही.
बरोबर.
काय तुमच्याकडे जयपुरी कॉटनमध्ये काय काय आहे आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे सांगाल?
आमच्याकडे जयपूर कॉटनमध्ये असा जयपूर कॉटन प्रीमियम कॉटनमध्ये भेटणार तुम्हाला प्लेन टॉप ऑफिस वेअरसाठी.
हा कितीला आहे?
ही 795पर्यंत स्टार्टिंग आहे. त्याची किंमत आहे 795 आणि त्याची खासियत आहे त्याच्यामध्ये पॉकेट भेटणार तुम्हाला. हर कुर्तीमध्ये पॉकेट पण आहे आणि त्याची कलरची कापडची गॅरंटी. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूपच अलग अलग वेगळे प्रिंट भेटणार, light blue, dark blue, indigo blue. तुम्ही कुठला पण कलर घ्या, ते कापडची आणि कलरची गॅरंटी येणार आणि कधी नाही जाणार. आणि ही आमचे स्वतःच्या प्रोडक्ट आहे.
Manufacturing.
Size small to 8XL, 9XL, even customise.
Yes.
आणि असा काही प्लेन हवा आहे अंगरखा पॅटर्नमध्ये, तो पण आमच्याकडे आहे, ते 995मध्ये.
वाव, हा खूप सुंदर. हा कितीला आहे? 995.
आणि काही तुम्हाला वेस्टर्न किंवा हवं आहे असा वन पीससारखा, तो पण आमच्याकडे आहे.
वा, हा एकदम बघू. वाव, हा नाईस एकदम.
ते वन पीस आहे फक्त 995मध्ये. ते पण जयपूर कॉटन कलमकारीमध्ये, ते आमच्या स्वतःच्या प्रोडक्शन आहे. तुम्हाला हवा आहे तो डबल पॉकेट सिस्टम करून देणार. आणि एक आता नवीन पॅटर्न आम्ही शिवलेले आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये कोट सेट ही मस्त यंगस्टरसाठी आहे, जे कॉलेज गर्ल आहे त्याच्यासाठी एकदम मस्त.
हा कॉर्ड सेट्स. हो, खूप सुंदर आहे हा. साईज का अवेलेबल असते याच्यामध्ये?
मीडियम टू 7XL आमच्याकडे साईज सगळे भेटेल तुम्हाला.
medium.
ते आपण कॉट सेट आहे फ्लोरलमध्ये
Cord set. Wow, खूप सुंदर आहे हा पण फ्लोरलमध्ये. काय प्राइस आहे याची?
आणि त्याची किंमत एकदम रिझनेबल आहे, 1250.
वाव. आणि ही त्याची बॉटम आहे ना?
हे त्याची बॉटम आहे. हा बघा, बॉटममध्ये लेस लावलेली आहे आणि दिसतो छान.
पण जर तुम्हाला आता मला थोडं कट वगैरे करून हवं असेल तर ते सुद्धा
हां, तुम्हाला काय पण कस्टमरला फिटिंग या कस्टमाइज शोल्डर तुम्हाला फिटिंग करून भेटणार, एकदम काही इश्यू नाही येणार. आणि एक या बघा, हे आपले खादीमध्ये कॉटसेट आहे, ते आता खूप ट्रेंडमध्ये आहे.
वाव, ट्रेंड आहे सध्या. काय आहे प्राइस ह्याची?
त्याची पण 1150, 1150.
1150.
आणि तुम्हाला असा पण मिडी पण हवा आहे तो पण आहे आमच्याकडे. हा बघा, light colour ते किंवा डार्क कलर नाही आवडला, लाईट कलरमध्ये घ्या.
Wow, one piece.
आणि आमची दुकानचा सबसे खास आणि नंबर 1 प्रोडक्ट आहे, ते जास्त महाराष्ट्र आणि साऊथ इंडियन कस्टमर घेते. ते प्लेन कुर्ती विथ पॉकेट, त्याच्या खालचा पण सेम येणार.
काय प्राइस आहे याची?
650 कुर्तीची किंमत आहे, 550 पॅन्टची किंमत आहे. हे मोनोक्रोमॅटिक आहे, वरती आणि खालचा सेम आहे आणि त्याचे कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला असा दुपट्टा भेटणार.
दुपट्टा मिळणार.
काय की आम्ही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला करू देणार, फक्त तुम्हाला 1400मध्ये संपूर्ण सेट भेटणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 100+ कलर भेटणार.
खूप सुंदर. पण हे टोचत वगैरे नाही ना? कारण असा कपडा थोडासा अंगाला लागतो, टोचतो.
नाही नाही नाही, काय नाही लागते. आमचे नेहमी ग्राहक आहे, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देणार, तो त्याला विचारा, ते आमच्याकडून रेग्युलर 50-60 कलर घेऊन गेले.
येस, क्वालिटी तर खूप चांगलीच आहे. म्हणजे मी क्वालिटी बघूनच या दुकानामध्ये आली आहे.
आणि आत्ता तुम्हाला काही स्पेशल आहे की तुम्हाला बड्डे आहे त्याच्यासाठी हवा आहे, तो आम्ही असा पेंटिंग करून तुम्हाला देतो.
ओ,
ते हँड पेंटिंग आणि हँडीक्राफ्ट आहे.
हे तुम्ही बनवता का?
येस,
वाव, म्हणजे हे कस्टमाइज करून देणार आहेत की तुम्हाला जर असं हँड पेंटिंग करून हवं असेल, कस्टमायझेशन करून हवं असेल तर हँड पेंटेड सुद्धा मिळणार आहे. हे बघा, इथे पेंटिंग केलेलं आहे हे सगळं आणि हँड क्राफ्टेड सुद्धा आहे याच्यात. सो खूप सुंदर आहे. अजून आहे का ह्याच्यामध्ये डिझाईन्स?
त्याच्यामध्ये आहे ना बघा, ही वेस्ट बंगालचे आर्टिस्ट हा बघा.
वाव, खूप सुंदर आहे हे. नाही.
आणि तुम्ही लोकांना कस्टमरला कोयला पहिले या ना की आमच्या बारसा आहे, बारसासाठी ड्रेस हवा आहे, तो हजबंड आणि वाईफ त्याची फोटो आणि त्याची मुलाची फोटो आत्ता आमच्याकडे नाही आहे, ते सेल झाले.
आहे तसं तुमच्याकडे आता काही कस्टमायझेशन?
हा बघा, या पण एकदम डिफरंट व्हेरिएशन,
वाव, खूप सुंदर आहे. आणि हे सगळं हँड पेंटेड आहे.
हे सगळे हँड पेंटेड आहे, ते सगळं ऑर्डरप्रमाणे भेटणार तुम्हाला.
वाव,
आणि मी तुम्हाला प्रथम दाखवते ना प्लेन कुर्तीमध्ये या कलर आहे, तुम्हाला कुठला पण कलर हवा दाखवते.
एक ओपन करून दाखवता का हा?
या प्लेन कुर्तीमध्ये गणपतीसाठी ग्रुपमध्ये हवा आहे तुम्हाला ऑरेंज कलर, ब्ल्यू कलर, कुठला पण colour, more than 100+ colour. सिर्फ बॉटम चाहिए तो भी अच्छा कलमकारी में बॉटम मिलेगा, उसमें अलग अलग प्रिंट मिलेगा आपको.
बॉटममध्ये तुमच्याकडे काय काय पटियाला वगैरे मिळतो?
बॉटममध्ये आमच्याकडे pant, leggings, palazzo, Patiala, chikan, harem, dhoti, gharara सर्व प्रकारचे बॉटम भेटणार तुम्हाला. हा बघा, आणि त्याचे कॉन्ट्रास्टमध्ये कुर्ती पण हवा तर कुर्ती पण भेटणार. काहीतरी मिक्स अँड मॅच करू शकतो तुम्ही.
ओके, सो हे आपण मिक्स अँड मॅच केलंय तसं, राईट?
तसाच एकदम. हा बघा, मी ते तुम्हाला दाखवते ना, असा पण तुम्ही करू शकतो. प्लेन कुर्ती आणि बनारसीमध्ये दुपट्टा आणि त्याच्या खालचा पण सेम येणार.
वाव, खूप सुंदर.
क्या हम सभी ग्राहकों को ये बोलते हैं, देखो कपड़े तो सभी पहनते हैं, किस रंग के साथ में क्या पहनना चाहिए, बस उसी की तारीफ होती है. 3 पीस सूट है, डेली यूज के लिए चाहिए, एकदम मस्त 3 पीस सूट है ये रेडी टू वियर है, सिर्फ 1500 रुपये में पूरा.
ते हां, रेडी टू बघू पूर्ण. आणि कॉटन आहे ना?
हाँ, ते कॉटन है, दाखवतो ये सब कॉटन में ये 3 पीस सूट मिलेंगे अपने पास सिर्फ और सिर्फ 1500.
एकदा दाखवता का हा?
वाव, हे पण किती सुंदर आहे. सिम्पलमध्ये काहीतरी ना.
इसका प्रिंटेड दुपट्टा आएगा, प्लेन बॉटम आएगा.
येस.
और जैसा आपने पहन रखा है उसी कपड़े में एक ये कंसेप्ट है, इसको बोलते हैं डिजिटल प्रिंट.
वाव, बघू,
ये लगा के देखिए, ये पहनेंगे तो मस्त लगेगा.
खूप सुंदर.
इसका प्रिंटेड दुपट्टा आएगा पूरा.
आणि दुपट्टा पण. काय प्राइस आहे ह्याची?
जास्त मांग नहीं है, एकदम मस्त रिजनेबल है, 1800.
आणि हे जे दुपट्टा लावलेत मागे ते सुद्धा तुमच्याकडे मिळतात का?
हा, फक्त दुपट्टा हवा आहे तुमच्याकडे, हेवी ड्रेस आहे तो त्याचे कॉन्ट्रास्टमध्ये असा दुपट्टा पण भेटणार. सब मेड इन जयपूर आहे, कलमकारीमध्ये है, ॲप्लिक कॉटनमध्ये, अजरकमध्ये, लहरियामध्ये. इसको बोलते हैं अपना काथा गुदरी जो होता है ना, उसमें का हैंडमेडेड है. ये सब 1200, 200, 400, 500, 800 की रेंज में भेटेल.
Okay okay. आणि ड्रेस तर मला खूप आवडले. वन पीस मध्ये अजून काही वेगळं आहे का?
वन पीसमध्ये आहे ना आमच्याकडे, जयपूर कॉटनमध्ये नाही, पण एक मी तुम्हाला डेनीमध्ये वन पीस दाखवते, ते आता ट्रेंडमध्ये आहे.
जयपूरमध्ये, जयपुरी कॉटनमध्ये.
हा बघा, असा सारखा, त्याच्यामध्ये बेल्ट पण येणार.
ओ वाव, खूप सुंदर आहे. नाईस. आणि लॉंग सुद्धा आहे ना हा.
आणि एक या बघा, या जयपूर कॉटनमध्ये वन पीस आहे,
वाव, खूप सुंदर आणि कम्फर्टेबल ना जयपुरी कॉटन म्हटल्यावर.
कमर मस्त. आणि एक या बघा तुम्ही, या डेनिममध्ये एम्ब्रॉयडरी, ते सब 995 मध्ये,
हा कितीला आहे जयपुरी कॉटन? वाव.
ते पण छान आहे.
तर अच्छा.
आपको चाहिए तो हम डेनिम के कुर्ती पे भी ऐसा बना के करते देते हैं. ये देखिए, ये सब हैंडमेडेड पेंटेड है, तो कुछ यूनिक और अनकॉमन चीज़ पहनना है तो
वाव, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, क्लास एकदम मस्त. आणि हे सगळं जर कलेक्शन तुम्हाला हवं असेल ना तर तुम्हाला देवी कृपा ह्या दुकानात यायचं आहे. आणि
Devi Krupa fashion, shop number 8, Azad shopping centre, Goregaon west.
Yes, so तुम्ही सुद्धा इथे नक्की या आणि इकडनं खरेदी नक्की करा. यांच्याकडचं जर तुम्हाला युनिक कलेक्शन जर हवं असेल तर इकडे खरंच या, व्हिजिट करा आणि इकडचं कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे, ट्रस्ट मी. सो प्लीज या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.